नमस्कार मित्रांनो, मी आहे Bhauso Shejal. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर माहिती दिली आहे रील कशी एडिट करायची ती. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. आणि मित्रांनो, आज आपण चालू करूया डायरेक्ट एखादी रील कशी आपण एडिट कशी करता येते ते बघूया. तर माझ्याकडे ॲप आहे इनशॉट. इनशॉटमध्ये मी क्लिक करतो आहे तर हे तुम्हाला पहिलं पेज दिसणारच आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये न्यू व्हिडिओ बघूया. आता यातला कोणता व्हिडिओ बघू, आता हाच नवीन एक व्हिडिओ बघूया. तुमच्यासमोरच मी हे करतो आहे. ठीक आहे, घेतलेला आहे व्हिडिओ आपण, बरोबर. काय नेट हा त्याचा विषय आहे. बघूया आपण हा व्हिडिओ कसा एडिट करता येईल. तर याच्यामध्ये पहिला जो इनशॉटचा लोगो आहे तो आपल्याला रिमूव्ह करायचा. तर क्रॉसचं चिन्ह आहे ना, त्यावर क्लिक करा, रिमूव्ह, फ्री रिमूव्ह. थोडा वेळ जाईल, गोल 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 घुमेगा आणि त्याच्यानंतर बघू आपण. ठीक आहे, रिमूव्ह झालेला आता. ठीक आहे, आता आपण पहिल्यांदा एकदा प्ले करूया व्हिडिओ.
पाण्यामध्ये नेट टाकल्यावर मासे अडकतात आणि मोबाईलमध्ये नेट टाकल्यावर आपल्यासारखी माणसं अडकतात.
ठीक आहे, नॉर्मल व्हिडिओ आहे, काहीच अडचण नाही. तर आपण याचं एडिटिंग कसं करणार आहे बघा, एकदम मजेशीर एकदम करूया. तर पहिल्यांदा आपण काय करायचं, याचं जे व्हॉल्यूम आहे व्हॉल्यूम <clears throat> वाढवा, 200 करा. नंतर याचं स्पीड जे आहे स्पीडवर जाऊन मी 1.2 शक्यतो ठेवतो आहे, 1.20. आता अगोदरचा व्हिडिओ कितीचा होता,
पाण्यामध्ये नेट टाकल्यावर मासे अडकतात आणि मोबाईलमध्ये नेट टाकल्यावर आपल्यासारखी माणसं अडकतात.
ओके, बऱ्यापैकी. आता तुम्ही म्हणाल की हे नेट कसं लिहिलं आहे, Bhauso Shejal कसं लिहिलं आहे, हा लोगो कसा आणला यूट्यूबचा, किंवा वरती जे फॉलोअर्स आहे हे कसं केले, याच्यासाठी सुद्धा मी सेपरेट एक व्हिडिओ बनवतो, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल कळेल. आता आपण एडिटिंग पूर्ण शिकूया याच्यामध्ये. आता पहिल्यांदा आहे ना, मी जातो म्युझिकमध्ये. म्युझिकमध्ये ऑलरेडी माझ्याकडे बरेच सारे <clears throat> download केलेले म्युझिक्स आहेत, फनी म्युझिक. आता तिथं जातो आहे मी. म्युझिकमध्ये गेल्यानंतर आता इथं बघा माय म्युझिक. माय म्युझिकमध्ये माझ्या मित्रांनी आणि मला पण माझ्याकडे थोडे बहुत होते, तसे मी सगळे डाउनलोड केले. ते डाउनलोड कसे करायचे याचा जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तो पण आपण बनवूया, काही अडचण नाही. आता ह्यात बघा आयोमा व्लॉपिंग साऊंड युट्यूब लिहिलेले बघा इथं, युट्यूब आयोमा. ठीक आहे, हा आहे ना, हा घेतो, चूज केला, घेतला. आता बघा चालू केला,
पाण्यामध्ये नेट टाकल्यावर मासे अडकतात आणि मोबाईलमध्ये नेट टाकल्यावर आपल्यासारखी माणसं अडकतात.
ठीक आहे. आता ह्यात एवढं काय ॲट्रॅक्टिव्ह वाटत नाही आपल्याला. ह्यात एडिटिंग केल्यानंतर कसं येईल बघा. याचं पहिल्यांदा ह्याचं जे व्हॉल्यूम आहे साऊंडचं ते कमी करूया. ह्याला क्लिक करायचं, वरती एडिट येतं. ठीक आहे, त्या एडिटला क्लिक केलं की त्याचा जो व्हॉल्यूम आहे हा जवळजवळ 20, 25, 30 ठेवलं तरी चालेल, 30 ठेवूया आपण. ठीक आहे, त्यामुळे आपला जो ओरिजिनल आवाज आहे तो कायम राहील.
पाण्यामध्ये नेट टाकल्यावर मासे अडकतात.
ठीक आहे, हे अडकल्यानंतर एक इथे एक थोडासा पंच करूया. हा बॉक्स टाईप एक पंच आहे, असा आवाज येतो.
आणि मोबाईलमध्ये नेट टाकल्यावर आपल्यासारखी माणसं अडकतात, माणसं अडकतात.
आता इथं झोकल्यानंतर आहे ना, इथे एक माझ्याकडे एक साऊंड आहे झटका, मी तो नावानं तसंही केलेलं आहे झटका ज्योती म्हणून. तर ह्याच्यावर क्लिक केलं, कसं आहे आता बघा,
आपल्यासारखी माणसं अडकतात, सारखी माणसं अडकतात,
बरोबर ॲक्शन बरोबर जमलं. किंवा हे जर नाही केलं तर माझे एक ऑलरेडी मी साऊंड करून ठेवलेलं आहे
आपल्यासारखी माणसं अडकतात.
म्युझिक फेवरेट्समध्ये, नाव म्युझिक फीचर्स इम्पोर्ट फीचर्समध्ये आहेत ना लाँग कॉम्बो,
Bye bye, tata, good bye.
सगळं एकत्र केलेलं एक साऊंड आहे. बघू आता तो लावून इथं यूज करतो.
Bye bye, tata.
आता हा कसा केला याचा पण तुम्हाला मी डिटेल नंतर सांगेन. तर अशा पद्धतीने एक कॉम्बोज साऊंड केलं आहे. आता इथं बघा,
पाण्यामध्ये नेट टाकल्यावर मासे अडकतात
आता वॉक करेल ना तेव्हा एक इफेक्ट आहे, इथं इफेक्ट बघूया आता कोणतं आपल्याला देता येईल का. सॉरी, फिल्टर पण जाऊया. इथं फिल्टर जे आहे फिल्टरवरती, ह्या फिल्टरवरती गेल्यानंतर, सॉरी इफेक्टवर गेल्यानंतर हलकासा इथं झूम जाऊया
आणि मोबाईलमध्ये नेट टाकल्यावर
किंवा हा छोटा घेऊया इथं झूम
आणि मोबाईलमध्ये नेट
बॉक्ससाठी एवढाच छोटा घेऊया इथं.
अडकतात आणि मोबाईलमध्ये नेट टाकल्यावर
आता इथं मागचा फोकस करायचा तर मोबाईल दाखवायचा आपल्याला, बरोबर. तर इथे एक फिल्टर वापरूया, सॉरी इफेक्ट वापरूया. इफेक्टमध्ये झूमचा वापरूया.
आपल्यासारखी माणसं
आता कुठून कुठं आहे झूम आहे ते बघूया पहिल्यांदा,
आणि मोबाईलमध्ये नेट टाकल्यावर आपल्यासारखी
बरोबर.
पाण्यामध्ये नेट टाकल्यावर मासे अडकतात आणि मोबाईलमध्ये नेट टाकल्यावर आपल्यासारखी माणसं अडकतात.
आता
Bye bye, tata.
सगळं जमलेलं आहे, बरोबर. आता आपण काय करूया, इथं अजून एक काम करायचं, इथं स्प्लिट करायचं ह्या व्हिडिओला.
आणि मोबाईलमध्ये नेट टाकल्यावर आपल्यासारखी माणसं अडकतात.
आता इथं झटका दिला आहे ना, इथं स्प्लिट करायचं, इथं स्प्लिट ऑप्शन आहे बघा, स्प्लिट ऑप्शन आहे. आणि ह्या ऑप्शनला जो उरलेला आहे त्याला फिल्टरमध्ये जाऊन हा फिल्टर आहे ना, कोणता तरी एक फिल्टर द्यायचा, एक अँटिक जो आहे त्यात काळा दिसतो. आणि त्याच्यानंतर ह्याला एक इफेक्ट पण देऊया आपण लगेच, जंप झूम जो आहे 2 नंबरचा तो देऊया थोडासा, आणि त्याचा शॉर्टमध्येच थोडासा ठेवूया, ठीक आहे. आता बघूया पूर्ण व्हिडिओ कसा दिसतो.
पाण्यामध्ये नेट टाकल्यावर मासे अडकतात आणि मोबाईलमध्ये नेट टाकल्यावर आपल्यासारखी माणसं अडकतात.
Bye bye tata.
ठीक आहे, व्हिडिओ बऱ्यापैकी जमलेला आहे. तर आपण अजून काही एडिटिंग करता येते का बघूया. इथं झम झूम आहे ना, तो मला काही एवढा खास वाटत नाही. इथं आहे ना थोडंसं असं घेऊया, कमीच ठेवूया, बघूया.
पाण्यामध्ये नेट टाकल्यावर मासे अडकतात आणि मोबाईलमध्ये नेट टाकल्यावर आपल्यासारखी माणसं अडकतात.
Bye bye tata.
तर बऱ्यापैकी व्हिडिओ आपल्या जमलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही व्हिडिओ सहज एडिट करू शकताय. आता इथं झालेलं आहे. वरच्या बाजूला जे सेव्ह आहे इथं सेव्हचं बटन क्लिक करायचं आणि नंतर हा सेव्ह. आता ऑटोमॅटिक तुमचा सेव्ह व्हायला सुरुवात झालेली आहे.
Permanently deleted photo.
Converting your videos. Okay, आता बघूया आपण सेव्ह झाल्यानंतर.
पाण्यामध्ये नेट टाकल्यावर मासे अडकतात आणि मोबाईलमध्ये नेट टाकल्यावर आपल्यासारखी माणसं अडकतात.
Bye bye tata.
ठीक आहे, एकदम चांगल्या पद्धतीने व्हिडिओ बनलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर व्हिडिओ एडिट करता येतात आणि अजून काही डाऊट असतील तर मला नक्की कमेंट करा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.